हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, दोन दिवस झालेत आपण काही भेटलेलोच नाही, पण चला दोन दिवसानंतर का होईना काहीतरी मस्त म्हणजे तुमच्या उपयोगात येईल असं काहीतरी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. पण त्याआधी चालू आहे माझी सकाळची लगबग. आता बघा ना, म्हणजे दररोज मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं काय द्यायचं हा मोठा प्रश्न असतो. त्यात मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईशीही असतात आणि त्यात घरी काही नसलं की मग मात्र भरपूर म्हणजे टेन्शन येत असतं. आज माझंही काहीसं तसंच झालं. आज आहे शुक्रवार. शुक्रवारी आमच्याकडचा बाजार असतो. म्हणजे शुक्रवारचा दिवस सकाळी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी घरातल्या संपलेल्या असतात, बऱ्याचशा काय सर्वच जवळपास संपलेल्या असतात. सो आज ना विचार केला होता पालकचे पराठे करते मुलांसाठी. सो पालक थोडासाच होता, मग आलू उकळायला टाकले, आलूही दोनच होते, कोथिंबीर नाही, टोमॅटो नाही, बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या होत्या खरं तर. सो म्हटलं चला झटपट बनणाऱ्या मस्त फोडणीच्या शेवड्या बनवू. आणि I think मी असं ऐकलं एक दोन व्हिडिओमध्ये काही याला ना म्हणजे शेवड्यांचा उपमा असंही काहीतरी म्हणतात, पण आमच्याकडे फोडणीच्या शेवड्याच म्हणतात. सो मी तेच म्हणेल. सो मस्त अशा मोकळ्या मोकळ्या शेवड्या अगदी मॅगीसारख्या बनवून तयार झाल्यात. आणि बघा ना, इतक्यात इतका बिझी रुटीन चाललेला आहे की त्या बॉटलमधलं ऑइल संपलेलं आहे ना, तर ते फिलअप करायलासुद्धा मला वेळ मिळत नाही आहे खरंच. सो कॅनीमध्ये मी एक्स्ट्राचं तेल कधीही काढूनच ठेवते. खरं तर ते आईंसाठी असते, कारण बॉटल अजूनही त्यांना व्यवस्थित हँडल करता येत नाही. सो त्यांना गरज असली की ते कॅनमधनं घेतात, किंवा मलाही जेव्हा म्हणजे तळण वगैरे काढायचं असतं ना तेव्हा ते जरा बरं पडतं, म्हणजे टाईम वाचतो तेवढाच. बरं, आलू दोनच असल्यामुळे मग पनीर होतं घरात थोडंसं, सो तेही घातलं. आणि आता त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, थोडंसं जे आहे चाट मसाला आणि ऑर्गॅनो वगैरे ह्या सर्व गोष्टी घातल्यात, पण कोथिंबीर वगैरे काही नव्हती. सो ती न घालता अशा प्रकारे जे आहे माझं इथे जे पराठ्यांसाठीचं सारण लागतं तेही बनवून तयार आहे. आणि पालक ना मी आधीच छान मिक्सरमधनं काढून नंतर जे आहे कणिक मळून घेतली होती, त्यामुळे बघा पराठ्यांचा कलर काय मस्त गोड हिरवा हिरवा आला आहे. आणि जे फिलिंग होतं ना तेही अगदीच टेस्टी बनलं होतं. म्हणजे आरोहीने आधी एक चम्मच खाऊन बघितलं, तिला इतकं आवडलं ना. सो तिचं चालू झालं, मम्मा काहीतरी वेगळं करून दे याचं. तिला तर काय पाहिजे होतं, हां <laughs> आठवत नाही आहे मला, काहीतरी बनवून दे म्हणत होती ती.
सो मी म्हटलं नाही बाई, आता ते सकाळच्या घाई गडबडीत काही मला तू नवीन नवीन काही सुचवू नको. पराठे सर ठरवलेले आहेत, पराठ्यांची कणिक मळलेली आहे, मी तेच बनवणार. आणि फायनली जे आहे मी पराठेच बनवले. आणि होतं कसं माहीत आहे का, म्हणजे मला पराठे टिफिनवर द्यायला का आवडतात माहीत आहे का? आता बघा, दोन आलूची भाजी जरी बनवली असती, दोघांना दिली असती ना, तर काही ना काही भाजी उरून येते. पण पराठ्यात जितकी भाजी घातली ना, जितक्या गोष्टी घातल्या ना, तितके बरोबर पोटात जातात. त्यामुळे पराठे द्यायला म्हणजे हरकत नसते. मी नेहमी ट्राय करते वेगवेगळ्या गो पदार्थांचे जे आहे पराठे बनवून देते, कधी लौकीचे, कधी आलूचे. आता मेथी तर काही मिळत नाही, पण पालक म्हणा, गोबी म्हणा, माझं काही ना काही प्रयोग जे आहेत चालू असतात. पण मुलं आवडून खातात हे मात्र महत्त्वाचं. म्हणजे मी बनवतेही अशी का त्यांना त्यातल्या गोष्टी ज्या आहेत व पदार्थ जे आहेत ओळखायला यायला नको, अशा प्रकारे बनवत असते. चला आता सकाळ सकाळी जे आहे माझे मस्त मुलांसाठीचे पराठे इथे बनवून तयार आहेत. आणि पिहूला मस्त असे कट वगैरे करून देत असते, म्हणजे त्याला कसं खायला सोपी जातात. आणि पराठ्यांसोबत खायला म्हणजे पिहू जिद करत होता, त्याला जाम वगैरे पाहिजे. आणि खरं तर मी घरीच जाम बनवत असते बघा, त्याचं रेसिपीही मी एकदा शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, पण आत्ता तो संपलेला होता म्हणून लोणचंच दिलं. मुलांचं सर्व काही आटोपल्यानंतर मस्त ब्रेकफास्ट वगैरे केला आणि लगेच जे आहे कामाला लागले. पोळ्या करून घेतल्या, मस्त उडदाची डाळ होती आज भाजीमध्ये, ती केली आणि सर्व कामं इतक्या पटपट आटोपली. कशासाठी पुढे सांगतेच तुम्हाला. बघा ना, हे माझं क्रिसमस ट्री आहे आणि किती छान याची ग्रोथ झालेली आहे. पण याच्यासोबत ना एक प्रॉब्लेमही होतो आहे काही दिवसापासनं, तोही तुम्हाला दाखवते. बघा, याची जी खालची खालची पानं आहेत ना, ती अशा प्रकारे जी आहेत जळायला लागलेली आहेत. आणि हे होतं याला भरपूर कारणं आहेत. म्हणजे एकतर ती म्हातारी होतात, म्हणजे भरपूर दिवसापासून उगवलेली असतात, सो ती अशा प्रकारे डाय डेड होऊन जातातच. किंवा मग याला पाणी कमी पडलं, ऊन कमी पडलं किंवा जास्त झालं ना पाणी, तरीही हा प्रॉब्लेम होतो. आणि आणखी एक महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे प्लांटर छोटं पडलं तर. आता इतकं मोठं झाड झालं आणि हे प्लांटर झालं छोटं. सो ही बकेट आहे माझ्याकडे आणि माझा विचार चालला आहे की हे प्लांट या बकेटमध्ये ट्रान्सफर करावं, कारण ही बऱ्यापैकी मोठी आहे. पण पण तुम्हाला तर माहीत आहे, अशी बकेटमध्ये प्लांट लावणं म्हणजे हे तर माझ्या स्वभावाच्या पूर्णतः विरुद्ध आहे, ते मला म्हणजे आवडतच नाही. मग काय डोक्यात चालू झालं, काय करू काय करू काय करू. फायनली हा माझा पेंटचा पिटारा काढला, बकेट घेतली आणि लागले कामाला. बऱ्याचशा आयडिया आल्या होत्या डोक्यात, पण पेंटिंग हा माझा एकतर हॉबी आहे आणि ती इझी होते आणि बरेच दिवस टिकते. त्यामुळे म्हटलं चला काहीतरी मस्त पेंटिंगच करूयात. पण पहिला प्रॉब्लेम बघा इथे हा आला, ज्या कळ्या असतात ना या बकेटीला, त्या मला काढायच्या होत्या. इतक्या टाईट लावलेल्या असतात ना त्या, काहीही केल्या माझ्याच्याने काही निघतच नव्हत्या.
पेचकसनी काढून बघितल्या, हाताने काढून बघितल्या, बकेटीला थोडं आदळूपटही केलं रागारागात, पण त्या काही निघायचं नावच घेत नव्हत्या. शेवटी म्हटलं नवऱ्याची मदत घ्यावी म्हणून त्यांना आवाज दिला. पण त्यांचं पहिलं रिॲक्शन तर असं असं असतं, काय रिकामी कामं चालले तुझे, काय करणार आहे त्या बकेटीचं, दे ना ती बकेट फेकून, किती घाणेरडी आहे ती आणि काय काय करते. एवढं सर्व ऐकलं आणि नंतर म्हटलं प्लीज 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 प्लीज, पण माझं प्लीज काही त्यांच्या कानापर्यंत पोचलं नाही आणि त्यांनी काही मला मदत केली नाही. म्हटलं नाही करत का, नका करू, मीच माझं माझं करते, पण मला नाही तरी म्हणू नका. सो इथे मी पुन्हा जे आहे माझे प्रयत्न करायला लागली आणि मला जर एखादी गोष्ट करू नको म्हटलं ना, मग तर माझ्या अंगात वेगळी शक्ती संचारते आणि ते काम मग माझ्याच्याने म्हणजे होतच होतं. सो फायनली जे आहे ह्या कळ्या मी काढल्यात आणि चला आत्ता करायची आहे मला पेंटिंग. आणि त्यासाठी सर्वात आधी तर हा जो म्हणजे पेंटची बकेट होती ना, तिला बराचसा पेंट लागलेला होता आणि त्यावर ना म्हणजे त्या पेंटचं नाव आणि इतर इन्फॉर्मेशन ही छापलेली असते, सो तीही होती. मग काय होतं, काही कलरनं व्यवस्थित म्हणजे दिसून पडत नाही, म्हणजे येलो वगैरे कलरमधून त्या सर्व गोष्टी दिसून पडतात. म्हणून मी काय केलं, जे आपला सँड पेपर असतो ना, त्याच्या मदतीने बऱ्यापैकी जास्तीत जास्त कलर वगैरे काढायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर एका स्केच पेनने मला पाहिजे होता तसा फेस जो आहे त्यावर ड्रॉ केला. आणि आत्ता माझं फेवरेट काम ते म्हणजे रंगकाम. सो ऑइल पेंटच मी पुन्हा एकदा सिलेक्ट केलेत, कारण फायनली हे आहे प्लांटर आणि हे म्हणजे माझ्या डोक्यात आहे का मला बाहेर ठेवायचं आहे. मग याला ऊन, हवा, पाऊस भरपूर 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 लागणार आहे. अशा वेळेस ना फक्त ऑइल पेंटच टिकाव धरतात. त्या मानाने ॲक्रॅलिक कलर ना लवकर निघतात, वरनं त्यावर वॉर्निश लावा की आणखी काहीही लावा, म्हणून मी नेहमी ऑइल पेंट जे आहे सिलेक्ट करत असते. बघा, मी आधी रेड कलर दिला, मग एक तासाचा ना ब्रेक घेतला, नंतर ब्ल्यू कलर दिला, पुन्हा एका तासाचा ब्रेक घेऊन आता मी स्किन कलर देते आहे. हे यासाठी का ऑइल कलर भयंकर जे आहे लिक्विडी असतात, लगेच एकमेकांमध्ये मिक्सअप होतात, म्हणून एका एका तासाच्या अंतराने जे बेसिक कलर होते ते माझे देऊन झाले. आता तिन्ही कलर मस्त सुकू द्यायचे होते मला, दोन तीन तासाचा वेळ होता. सो मी आलेली आहे गार्डनमध्ये पुन्हा आणि म्हटलं चला आपले जे उरलेले सुरलेले कामं आहेत ते करूयात. सो मला ना काही प्लांटच्या कटिंग वगैरे करायच्या होत्या. बघा, प्लांट्स ना आपल्याला खूप काही मागत नाहीत, मागतात तो फक्त आपला वेळ. आणि मलाही खरं तर त्यांना वेळ द्यायला आणि प्लांटसोबत वेळ घालवायला खरंच भयंकर आवडतो. सो माझं हे एक कॅक्टसचं प्लांट होतं आणि याची ग्रोथ बघा किती विचित्र झालेली आहे. त्याचं कारण हेच का या गार्डनमध्ये ऊन फार कमी येतं आणि कॅक्टसला बऱ्यापैकी ऊन लागतं. सो त्यामुळे ना हे असं तिरपं तारपं वाढलं आणि सोबत प्लांटरही फार छोटं होतं. सो त्यामुळे ना याची ग्रोथ अशी विचित्र झालेली आहे. सो आता मी म्हटलं की चला त्याला आपण व्यवस्थित कट करून म्हणजे त्याच प्लांटरमध्ये ग्रो करणार आहे मी, कारण त्याच्यासाठी दुसरं प्लांटर माझ्याकडे नाहीच आहे आता. आणि त्यानंतर हे प्लांट बघा, फिलोडेंड्रॉम आहे आणि इतकी भूतासारखी वाढ झालेली आहे याची. याचं पण म्हणजे बरेच दिवस झाले माझं चाललं होतं याची कटिंग करते वगैरे वगैरे, पण वेळच मिळत नव्हता. फायनली आज त्याचीही कटिंग म्हणजे करायला घेतली आणि त्याला ना म्हणजे ते एक वेलवर्गीय आहे खरं तर, त्यामुळे ते असं झोका घेतच, सो त्याला व्यवस्थित जे आहे स्टँड करण्यासाठी मी ना एक काडी रोवलेली आहे आणि तीच आता मी ना व्यवस्थित फिट करत होती, कारण या प्लांटच्या ओझ्यानं तीही सर्व बाहेर आली होती. सो तिला ठोकून टाकून पुन्हा एकदा मातीमध्ये व्यवस्थित फिट केलं. त्यानंतर या प्लांटच्या बऱ्याचशा डहाळ्या कट केल्यात आणि आता सुतळीच्या मदतीने ते प्लांटनं व्यवस्थित बांधलेलं आहे मी आणि दिसतंय छान आता. आणि जे काही एक्स्ट्राच्या कटिंग्स आता आहेत माझ्याकडे, सो ह्या पुन्हा मी कट वगैरे करून पाण्यात ग्रो करेल. मला तर काही त्याची गरज नाही आता, कारण मला हंड्रेड पर्सेंट माहीत आहे हे फिलोडेंड्रॉन जे मेन प्लांट आहे माझ्याकडे ते आता माझ्या गार्डनमधनं जाणारच नाही, कारण त्याला काय लागतं कसं लागतं या सर्व गोष्टींचा अभ्यास करून झाला आहे माझा. त्यामुळे ते म्हणजे जितके दिवस माझी इच्छा आहे ना तितके दिवस ते माझ्यासोबत राहणारच आहे. पण तरी ह्या कटिंग तुम्हाला माहीत आहे, शेवटी गार्डनर असाल ना तर ह्या सर्व म्हणजे तुम्ही फील करू शकता, रिलेट करू शकता. एकही पान किंवा एकही डहाळी फेकून द्यावीशी वाटत नाही. म्हणून मी काय केलं, सर्व कटिंग्स व्यवस्थित कट करून ना पुन्हा पाण्यात तर ठेवून दिल्या. म्हणजे आता माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या की त्यांना मग हे प्लांट्स मी सर्व देईल. आणि जे कॅक्टस होतं तेही छान कट करून पुन्हा त्याच कुंडीतनं त्याचे दोन तीन ठिकाणी जे आहे मी कटिंग्स लावल्यात, म्हणजे तेही कोणाला लागलं ना तर देता येईल. कारण मला खरं सांगू का, कॅक्टस फारसे आवडतच नाहीत. एकतर ऊन नसतं त्यामुळे त्यांची ग्रोथही व्यवस्थित होत नाही आणि बऱ्याचदा ना म्हणजे घाई गडबडीतनं हाताला टुचतातही म्हणून. बरं चला, काहीतरी आता ते वाकडं तिकडं वाढलेलंच होतं तर त्याचा म्हटलं उपयोग करून काहीतरी डेकोर झालं पाहिजे तयार. सो हा फुटका तुटका कप होता, त्याला म्हणजे एक छिद्रही होतं, त्यामुळे मस्त त्यामध्ये माती भरली. माती म्हणजे रेतीच भरली असं म्हटलं तरी चालेल, कारण कॅक्टस ना म्हणजे रेताळ मातीमध्येच व्यवस्थित ग्रो होतात. त्यानंतर थोडेफार म्हणजे दगड वगैरे आणि एक छोटीशी म्हणजे मी बनवलेलीच आहे वॉलपुट्टीपासून बाहुली, ती ठेवली आणि अशा प्रकारे ते डेकोरेट केलं. आणि त्यानंतर सायंकाळी पुन्हा जे आहे माझं जे प्लांटर आहे ते कलर करायला घेतलं. आता इतर कलर बऱ्यापैकी सुकले होते, सो मी काय केलं त्याचे म्हणजे आयब्रोज, लिप, ब्लाऊज वगैरे जे काही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये कलर भरायचा राहिला होता सो तो कलर भरला. आणि आणि आत्ता मी भेटते आहे तुम्हाला डायरेक्टली संडेच्या दिवशी. सॅटर्डेला अकोल्याला गेलो होतो. पिहूच्या स्कूलमध्ये काम होतं, आरोहीच्या स्कूलमध्ये पी टी एम होतं. पिहूला ट्रॅकसूट घ्यायचा बाकी होता, म्हणजे त्याचं ना नेमका हाऊसच कळलेला नव्हता, कलर कळलेला नव्हता. त्यामुळे काल मॅमचा मॅसेज आला आणि तोही आज आम्हाला घ्यायचा होता ड्रेस आणि इतरही बऱ्याचशा गोष्टी होत्या, आरोहीला रॅकेट वगैरे घ्यायचं आहे आणि बऱ्याचशा. सो त्यामुळे सॅटर्डेला मला वेळ मिळाला नाही. सो संडेला वेळात वेळ काढून, संडेचाही माझा दिवस भयंकर जो आहे बिझी गेलेला आहे, तुम्हाला म्हणजे कळेलच एक दोन व्हिडिओमध्ये. सो तरी मी वेळ काढला आणि हिचं जे आहे बाकीचं काम करायला घेतलं. सो सर्वात आधी तर मस्त साडीचे काठं वगैरे काढून घेतले. त्यानंतर आता मला थोडंफार जे आहे साडीमध्ये ना डिटेलिंग वगैरे करायचं होतं. आता माझ्याकडनं डॉटिंग टूल्स नाही आहेत, खरं सांगू का काहीच नाही आहे. आणि म्हणून बऱ्याचदा ना म्हणजे मला प्रश्न पडतो, म्हणजे करायचं भरपूर असतं, बऱ्याचशा आयडियाज असतात डोक्यात, पण त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या कशा हे विचार करण्यातच माझा भयंकर वेळ जातो. कारण बघा आर्ट आणि क्राफ्टचे व्हिडिओ जे करतात ना त्यांच्याकडे स्पेशल असे ना ट्रायपॉड असतात, टेबल वगैरे, म्हणजे सर्व अगदी व्यवस्थित असतं, कलर्स म्हणा टूल्स म्हणा, पण माझ्याकडे तसलं काहीही नाही. त्यामुळे शूट करताना इतका प्रॉब्लेम होतो का विचारू नका. आणि टूल्स पण नाही, त्यामुळे मग मग असं वाटतं काय दाखवायचं. पण चला फायनली मला म्हणजे असं कळतं तुमच्या कमेंटमधून का तुम्हाला अशा प्रकारे मी काही ना काही डी आय वाय करते ते आवडतात, पण कशी करते काय करते हे तुमच्यापर्यंत खरंच व्यवस्थित पोहोचतं का नाही यामध्ये मीही जरा कन्फ्यूजच आहे. पण तरी मी माझे हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न करते, जितकं शक्य होईल तितकं चांगल्या प्रकारे जे आहे शूट करायचा प्रयत्न करते, एडिट करायचा प्रयत्न करते. होप सो तुम्हाला आवडत असेल. आणि चला आता ना पेंटिंगचं काम झालं आहे आणि आता ना मला मस्त जे आहे हिला ना जरा डेकोरेटही करायचं आहे. आता लेडीज आहे, राजस्थानी आहे म्हटल्यावर दाग दागिने लागतील का नाही, त्यासाठीही बघा इथे माझा इतका जो आहे संघर्ष चालू होता. दागिने कसे तयार करायचेपासनं तर ते तिला घालायचे कसे, आधी तर फेविकॉलनी प्रयत्न केला, नाही चिपकले, पडतच होते. त्यानंतर म्हटलं फेविस्टिकचा यूज करू, त्यानेही जमलं नाही. शेवटी एक सुई घेतली, गॅसवर गरम केली आणि सरळ सरळ असे छिद्र पाडलेत. धाग्यामध्ये आधी दागिने तयार केले होते. सो शेवटी एक छोटासा तार घेतला, त्यामध्ये पुन्हा हे मणी वगैरे ओवून जे आहे अशा प्रकारे दागिने तयार केले. हे मणी वगैरे ह्या ज्या रँडम गोष्टी आहेत ना, सो ह्या ना म्हणजे विकत वगैरे आणत नाही मी, देवांचेच वगैरे हार वगैरे घरात असतात आपल्या, सो ते फेकून न देताना मी साठवून ठेवत असते आणि ते मग अशा प्रकारे यूजमध्ये आणत असते. सो बघा हिचे दोन्ही कानातले जे आहे बऱ्यापैकी जे आहे बनवून तयार आहेत. त्यानंतर काही स्टोन वगैरे लावून जे आहे मी त्याला आणखी सुंदर करण्याचा जो आहे प्रयत्न केलेला आहे. तो तारनं मी त्या छिद्रातून आतमध्ये घातला आणि आतल्या साईडनं त्याला पिरगळून वगैरे छान म्हणजे टाईट केला तो, म्हणजे पडणार नाही किंवा खराब होणार नाही अशा प्रकारे. आणि त्यावरनं मी मास्किंग टेपही लावला, कारण माती आणि पाण्याच्या सतत संपर्कात आले ना तर ते तारं गंजतात आणि ते दागिने मग तुटून पडतात. आधीचा माझा अनुभव आहे म्हणून आतून मी त्याला मास्किंग टेपही लावला, पण ते काही शूट केलं नाही म्हणून ते काही तुम्हाला आता दिसणार नाही. पण ना इतकी काळजी जी आहे मी घेत असते, कारण इतकी मेहनत लागते ना मला हे सर्व बनवायला, मग ते लगेच खराब होऊ नये याचीही काळजी मग मला घ्यावीच लागते, नाहीतर खूप मन दुखतं बरं का. कारण आता तारं म्हणा किंवा लोखंडाच्या वस्तू किंवा हा पेंट वगैरे सतत मातीच्या वगैरे कॉन्टॅक्टमध्ये येऊन खराब होत असतो.
सो अशा वेळेस थोडीफार जी आहे मी काळजी घेत असते. चला, दागिने वगैरे मस्त बनवून तयार झालेत आणि आता तुम्हाला दिसतं इथं की डोळे वगैरे मी काहीही ड्रॉ केलेले नाही, कारण कारण मला ना हिला लावायचे होते चष्मे. सो हे दोन काच मी फेविकॉलच्या मदतीने असे चिपकवलेत अँड हँड माझी welcome करणारी लेडी जी आहे बनून तयार आहे. कसं दिसतंय प्लांटर, बापरे, मला तर इतकं आवडलं का काय याचं सांगू, इतकी सुंदर दिसते ना ही. म्हणजे कोणी ना सांगितलं नाही ना तर ओळखणार नाही का ही साधीशी पेंटची बकेट आहे म्हणून. चला, म्हणजे जेव्हा आपण काहीतरी बनवतो आणि रिझल्ट इतका छान येतो ना, तर म्हणजे घेतलेल्या मेहनतीचं ना सार्थक झालं बा असं खरंच वाटतं. चला, माझी वेलकमिंग लेडी जी आहे बनवून तयार आहे. आता आज तर काही मी यामध्ये म्हणजे हे क्रिसमस ट्री ट्रान्सफर करणार नाही आहे, कारण मला आता भरपूर गोष्टी आवरायच्या आहेत. रेडी होऊन गावीही जायचं आहे. कशासाठी काय आहे ते संडेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. पण चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो इथेच संपवते आणि I hope तुम्हाला हे प्लांटर नक्की आवडलं असेल. प्लांटर आवडलं असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, छान छान कमेंटही करा. तुमच्या कमेंटमुळे ना खरंच मी खूप जास्त मोटिवेट होते. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.